की Maharashtra मध्ये प्रचंड बहुमत मिळालं. आता कोणी वोट चोरीचा आरोप करेल, पण जी नेटवर्किंग राहिले विरोधी पक्षामध्ये, त्या काळात आम्ही शिवसेनेत होतो, विरोधी पक्ष इतका गाफील राहिला की कुणालाही शेंदूरवाला आजारी माणसालाही तिकीट दिलं तर तो निवडून येईल. अशी एक भावना त्या काळामध्ये आपल्या सर्व सत्ताधारी पक्षांनी घेतली आणि बस आता Maharashtra मध्ये आपलं
सांगू इच्छितो की हा जे पद आहे सुकाणू समितीच्या अध्यक्षपदाचा, हा फक्त तात्पुरता पद आहे आणि आपल्याला मी क्लिअर करून देतो की धुळे शहराचा शहर अध्यक्ष होण्याचा माझा कुठलाही, मी पहिले सुरुवातीला पण सांगितलं, माझा कुठलाही इंटरेस्ट नाही आहे शहर अध्यक्षपदी. तर आता वरती जे आमची बोलणं झालेलं आहे जे वरिष्ठांशी, किंवा आता सध्या तरी आपल्याला धुळे शहराला शहर अध्यक्ष देण्याची गरज नाही, कारण आता निवडणूक आहे. निवडणुकीत जर मी कैलास भाऊंना आम्ही अध्यक्ष केला तर होऊ शकतो जोजफ अण्णा नाराज होतील, जोजफ अण्णांना दिला तर अनिल भाऊ नाराज होतील. म्हणून आपल्याला तो शहर अध्यक्षपद पेंडिंग ठेवायचा आहे आणि जास्तीत जास्त मेहनत घेऊन आपल्याला आपले उमेदवार निवडून आणायचे आहेत. आणि मी अध्यक्ष जरी झाला तर मला पूर्ण अधिकार नाही, आपल्या सर्वांना पूर्ण अधिकार आहे. आपण सुचवा त्याप्रमाणे आपण प्रत्येक वार्डाला आपण उमेदवार देऊ आणि तुमच्या पण यात सिंहाचा वाटा असेल. आम्ही जे सुकाणू समितीचे जेवढे सदस्य आहेत ते सर्व सदस्यांना आपण कुठलीही आपली सूचना देऊ शकता, मार्गदर्शन करू शकता. आणि वरिष्ठांचे अशा आदेश आहे की सर्वांना जबाबदारी द्या. जसं सुनील ताते आहे, आपला गणेश भाऊ आहे, दीपा मॅडम आहे, आणि जेवढे लोक आहे सर्वांना एक एक दोन दोन प्रभागाची जबाबदारी द्या आणि जे चांगल्या प्रकारे काम करेल, जे जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणेल त्याची शिफारस आम्ही सर्व करून आणि निवडणुकीनंतर त्याला अध्यक्षपद आम्ही देणार आहोत आणि अध्यक्षाची निवड करणार आहोत.
जिल्ह्याचं नेतृत्व कोण करणार भाई?
जिल्ह्याचं नेतृत्व सध्या तरी ते सुरेश अण्णा सोनवण्यांकडे आहे आणि फक्त धुळे महानगरपालिकेच्या निवडणुकीची तात्पुरता जबाबदारी माझ्यावर सोपवण्यात आलेली आहे आणि त्यात मी एकटा नाही, त्यांनी 8 सदस्य माझ्यासोबत जोडलेले होते आणि मी त्यात आणखी 2 जणांची भर केलेली आहे, 2 जण त्यात वाढलेले आहे. अशी आमची 11 जणांची सुकाणू समिती गठीत झालेली आहे आणि आम्ही सर्व मिळून पूर्ण शहरात काम करणार आहोत.
भैया, एकूण किती जागा लढवले जातील? 74 जागेची निवडणूक आहे.
आता आमचं असं काही ठरलेलं नाही, परंतु जे अल्पसंख्याक बहुल भागात तेवढे तर पूर्ण आम्ही लढवणारच आहोत. आणि जर काही आम्हाला ते मित्र पक्षांकडून जर विनंती करण्यात आली की 2-4 जागा आमच्या पक्षाला सोडा, तर आम्ही बघू तिथे तडजोड कशी करायची.
भैया, उमेदवार
नाही, नाही, नाही. शरद पाटील सरांची अशी इच्छा होती की बुवा माझ्याऐवजी तुम्ही आणखी एक दोन जणांना वाढवून घ्या, तर आम्ही त्यांची विनंती स्वीकार करून आणि त्यांना पण तिथेच ठेवलं आणि आणखी दोन जणांची वाढ करून घेतली.
दादा, स्थानिक लेवलला
झाली आणि काय निर्णय झाला ते सांगा.
आज दिनांक 3 नोव्हेंबर रोजी गुलमोहर रेस्ट हाऊस इथे आमच्या सुकाणू समिती आणि आमचे जे प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते, आमचे वरिष्ठ नेते यांच्या उपस्थितीत एक बैठक संपन्न झाली. त्याच येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीची रणनीती ठरवण्यात आलेली आहे. आणि जसं की आमचे जेवढे नेते मंडळी आणि जेवढे कार्यकर्ते या सर्वांची इच्छा आहे की आम्ही धुळे महानगरपालिकेच्या निवडणुकी स्वबळावर लढणार आहोत. शेवटी ते पक्षाचे जे वरिष्ठ मंडळी आहे त्यांच्या आदेशानुसारच काम होईल, पण आमची पूर्ण तयारी आहे की धुळे महानगरपालिका आम्ही स्वबळावर लढणार आहोत.
भैया, आजपासून.